नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी बटाटा आणि रव्याचा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी दोन बटाटे घेतले आणि असे किसून घ्यायचे आहेत बटाटे. इथे मी छान असे पाण्यात बटाटे किसून घेतलेले आहेत आणि इथे एक वाटी रवा घेतलाय. इथे गाजर, लसूण आणि अद्रक छान असं किसून घेतलेलं आहे. इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले. तर इथे मी थोडंसं जिरे टाकते. कांदा घेतलाय मी चिरून बारीक. तर कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा. इथे मी थोडं लाल तिखट टाकते, तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता. आणि इथे अर्धा चमचा धण्याची पावडर. छान असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. इथे मी एक वाटी रवा घेणार आहे, तर त्यासाठी मी दोन वाटी पाणी टाकते. इथे मी दोन वाटी पाणी टाकले. छान असं पाणी बॉईल झालेलं आहे. तर इथे मी टाकते हे किसून घेतलेले बटाटे. इथे मी मीठ घेतले एक चमचा. इथे आपल्याला गाजर, आलं आणि लसूण हे सुद्धा त्यामध्ये टाकायचे आहे. इथे मी रवा सुद्धा घालते आणि रवा पण छान असा मिक्स करून घ्यायचा आणि हे बॅटर छान असं घट्ट झालं पाहिजे. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि कोथिंबीर पण छान अशी मिक्स करून घ्यायची. इथे बघा बॅटर छान असं आपलं सुकलेलं आहे. इथे मी आता गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. पाच मिनिटासाठी झाकण ठेवते. इथे मी एक प्लेट घेतली आणि प्लेटला छान असं तेल लावून घेतलंय. आता हे सर्व मिश्रण मी प्लेटवर छान असं पसरवून घेते आणि छान असं पसरवून घ्यायचं पूर्ण प्लेटला. तर इथे बघा छान असं पसरवून घेतलंय प्लेटला आणि नंतर कट करायचे आहे. तर पाच मिनिटानंतर मी छान असं कट करून घेणार आहे. बघा अशा मी छान कट करून घेतल्या.
आणि आता आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. हे मी कढई ठेवली आणि छान असं तेल टाकलंय कढईमध्ये. तेल पण छान असं तापलेलं आहे. तर एक एक वडी अशी तेलामध्ये सोडायची. तर बघा एवढी अशी जाडी केली मी. तर इथे बघा एक साईडने छान अशा फ्राय झालेल्या आहेत. अशा आपण अलटीपलटी करून छान अशा तळून घ्यायच्या. बघा छान वड्या अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. तर आता मी काढून घेते. बघा छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत वडी आपली. तर आता इथे काढून घेते. तर अशाच पद्धतीने सर्व वड्या तळून घ्यायच्या आहे.
इथे नाश्ता छान असा तयार झालेला आहे आपला. तर या सर्वांनी खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.